कोल्हार खुर्द ते पंढरपूर दिंडीचे उत्साहात प्रस्थान. राहुरी तालुक्यातील कोल्हार खुर्द येथील संत शिरोमणी सावता महाराज पायी दिंडीचे हरिभक्त परायण लहानूबाबा झावरे, श्री क्षेत्र ताहाराबाद यांच्या मार्गदर्शनाखाली विठ्ठल नामाचा जयघोष करीत टाळ मृदुंगाच्या निनादात पुष्पहार आणि सजवलेल्या पालखी रथातून संत शिरोमणी सावता महाराज पादुका घेऊन संपूर्ण गावात दिंडी प्रदक्षिणा घालण्यात आली. पायी दिंडीसाठी योगदान देणाऱ्या सर्व दानशूर व्यक्ती, वारकरी, ग्रामस्थ यांचा पायी दिंडी सोहळ्याच्या वतीनं हरिभक्त परायण शंकर महाराज लोखंडे व वारकरी यांनी श्रीफळ देऊन सत्कार केला. दिंडीतील वारकरी व ग्रामस्थांना चहा व फराळाचे वाटप करण्यात आले. यानंतर पायी दिंडीचे कोल्हार खुर्द येथून पंढरपूरकडे प्रस्थान करण्यात आले. दिंडीला निरोप देण्यासाठी राहुरीचे माजी संचालक महेश पाटील, सरपंच अनिता शिरसाट, माजी ग्रामपंचायत सदस्य कविता अनाप, अनिल पाटील, महिपती शिरसाट, रंगनाथ गाढे, दिलीप घोगरे, विठ्ठल शिंदे, बाळासाहेब जाधव, सुहास शिरसाट, मनोहर लोखंडे, गंगाराम शिरसाट, नान्नोर सर यांच्यासह वारकरी, ग्रामस्थ, महिला मंडळ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.